नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आयुर्वेदाचे शास्त्रीय सिद्धांत आजच्या आधुनिक जीवनशैलीशी कसे जोडता येतील याविषयीची शास्त्रीय माहिती पाहत असतो. मी डॉक्टर स्मिता बोरा गेल्या अनेक वर्षांपासून मला प्रॅक्टिसमध्ये आलेले अनुभव आणि आयुर्वेदाचे सिद्धांत यांची सांगड घालून खरा शास्त्रीय आयुर्वेद अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचवण्याचं हे एक माध्यम आहे. हे चॅनल म्हणजे एक आरोग्य यात्रा आहे, ज्यामध्ये आपण सगळे सहप्रवासी आहोत. आयुर्वेदाचा अभ्यास करत असताना पुन्हा पुन्हा जाणीव होते की आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी किती मौल्यवान वारसा ग्रंथांमध्ये आपल्यासाठी जतन करून ठेवलेला आहे. आपलं स्वास्थ्य उत्तम राहावं आणि जर रोग झालेच तर ते बरे करण्यासाठी, अशा दोनही उद्देशांनी अनेक अनाम संशोधकांनी आयुर्वेदाची रचना केली आहे. सध्या आपण सगळेच आरोग्याप्रती अधिकाधिक जागरूक होत आहोत, ही खूपच चांगली गोष्ट आहे. पण तेवढंच कन्फ्युजन सुद्धा सध्या सोशल मीडियामुळे वाढतंय. अशा वेळी ग्रंथांचा आधार घेऊन शास्त्रीय माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रयत्न आहे. तुमची साथ तर हवीच, म्हणूनच चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आज आपण पाहणार आहोत रोजच्या आहारामध्ये नेमकं कोणतं धान्य वापरायला हवं. विशेषतः आपल्याकडे कॉमन असणारी धान्य म्हणजे गहू, ज्वारी आणि बाजरी या धान्यांचा जास्त वापर केला जातो. आता कोणत्या हवामानासाठी, कोणत्या ऋतूमध्ये कोणतं धान्य वापरावं किंवा कोणत्या प्रकृतीसाठी कोणतं धान्य योग्य योग्य आहे, अशा सगळ्या प्रश्नांची चर्चा आपण आजच्या युट्यूब व्हिडिओतून करणार आहोत. महत्वाचा आणि आपल्या दैनंदिन जीवनात उपयोगी असलेला विषय म्हणूनच आजचा आपला व्हिडिओ संपूर्ण पहा. सगळ्यात पहिल्यांदा माहिती घेऊ गहू या धान्याची. संस्कृतमध्ये याचं नाव आहे गोधूम. मानवाच्या इतिहासामध्ये किंवा उत्क्रांतीमध्ये अतिशय महत्वाचा रोल आहे गव्हाचा. भटकी मानव जमात स्थिर होण्यासाठी गव्हानं हातभार लावलेला आहे. या संदर्भात सेपियन्स या पुस्तकामध्ये फार विस्तृत प्रकरण आहे. जिज्ञासूंनी हे प्रकरण नक्की वाचा, फार इंटरेस्टिंग आहे. आयुर्वेदात म्हटलंय गोधूमः मधुरशीतो वातपित्तहरो गुरु कफशुक्रप्रदो बल्यः स्निग्ध संधानकृत सरः जीवनो बृहणो वर्ण्यो व्रण्यो रुच्च स्थिरत्वकृत. वर्ण्य आणि व्रण्य असे दोन टंग टंग ट्विस्टर या श्लोकात वापरलेले आहेत. संस्कृत भाषाच इतकी सुंदर आहे आणि आयुर्वेदाचं निरीक्षण इतकं सूक्ष्म आहे की अशा श्लोकांमध्ये खूप मोठा अर्थ सामावलेला असतो. अगदी आपण कल्पना करू शकणार नाही इतक्या प्रकारच्या द्रव्यांचं सूक्ष्म निरीक्षण आणि विस्तृत वर्णन आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये करून ठेवलेलं आहे.
गव्हाचे सुद्धा त्याच्या आकारावरून किंवा कुठं उगवलाय यावरून वेगवेगळे गुण वर्णन केलेले आहेत. प्रत्येकच धान्याच्या बाबतीत ते धान्य कसं पेरलंय, कसं उगवलंय, कधी, कुठे या सगळ्यांचा विचार करून प्रत्येकाचे गुण वेगवेगळे सांगितलेले आहेत. सध्या आपल्या धावपळीच्या जीवनशैलीत आपलं या गोष्टींकडे लक्ष सुद्धा जात नाही. दुकानातून आणलेली धान्य आपण वापरतो आणि सध्याच्या काळात ते अपरिहार्यच आहे. पण या धान्याचे बेसिक गुणधर्म आणि त्याचा आपल्या शरीरावर होणारा परिणाम हा मात्र प्रत्येकाला माहीत असायला हवा. तर गहू कसा आहे? मधुर आहे म्हणजे गोड चवीचा आहे. शीत म्हणजे गुणानं थंड असलेला आहे आणि गुरु म्हणजे पचायला जड आहे. आता शरीरातल्या दोषस्थितीवर याचा काय परिणाम होतो? तर वात आणि पित्त या दोन दोषांचा नाश करणारा पण कफदोष वाढवणारा आहे. जेव्हा गहू नवीन असतो तेव्हा त्यामुळे कफ वाढतो, पण तोच एक वर्ष दोन वर्षापेक्षा जुना झाला की त्यामुळे कफ कमी होतो, हे सुद्धा आयुर्वेदात सांगितलेलं आहे. वसंत ऋतूमध्ये जेव्हा कफ सगळ्यांच्या शरीरातला वाढतो तेव्हा नवा गहू टाळावा, पण जुना गहू खाल्ला तर चालेल. म्हणजेच ज्यांना वारंवार कफ होतो, जन्मजात प्रकृतीच कफाची आहे किंवा वजन खूप वाढतंय, अशा व्यक्तींनी नवा गहू टाळावा. तसंच गहू बलदायक आहे, शुक्र वाढवणार आहे, बृहण म्हणजे वजन वाढवणार आहे आणि याला म्हटलंय संधानकृत, म्हणजे जिथं झीज किंवा मोडतोड झाली आहे ती भरून आणणारा किंवा जोडून ठेवणारा. म्हणजे काय तर हाडं, स्नायू, लिगामेंट्स यांना जोडून ठेवणारा. याला स्थिरत्वकृत असं सुद्धा म्हटलंय, म्हणजे स्थिरता आणणारा. वाढलेला वात, वाढलेलं पित्त यामुळे शरीरात आणि मनात सुद्धा एक चंचलपणा वाढतो, कोरडेपणा वाढतो. अशा वेळी गहू उपयोगी आहे. यामुळे सगळ्या शरीर घटकांना आणि शरीराला एक स्थिरता येते. आता हा वर्ण्य आहे म्हणजे काय तर वर्ण किंवा त्वचेला उत्तम करणारा आणि व्रण म्हणजे जखम भरून आणणारा सुद्धा आहे. रुचिकर आहे म्हणजे यामुळे तोंडाला चव येते. अशा या गव्हाचा आपण वेगवेगळ्या प्रकारे वापर करतो. फुलका, चपाती हे आपलं महत्वाचं अन्न. गहू पचायला जड आहे, त्यामुळे ज्यांचं पचन मंद आहे त्यांनी गॅसवर भाजलेला बिना तेलाचा जो फुलका असतो तो खावा आणि वरून त्याला तूप लावावं. पण ज्यांना खूपच भूक लागते, पचन चांगलं आहे, खूप श्रमाचं काम आहे, त्यांच्यासाठी चपाती किंवा पोळी चांगली. गव्हापासूनच बनणारा मैदा मात्र टाळावा, कारण गव्हाचं जे टरफल असतं ना ते खूप गुणकारी असतं. यामध्ये अनेक खनिज असतात. पण जेव्हा मैदा बनतो तेव्हा गव्हाचं पीठ चाळून घेतलं जातं, तेव्हा ही खनिज निघून जातात आणि खाली निस्सत्व भाग राहतो, म्हणून मैदा नको. तुम्ही गव्हाचं पीठ चाळून घेता का ते कमेंट्समध्ये लिहा बरं.
खरं तर सध्या टेक्नॉलॉजी खूप प्रगत असल्यामुळे गव्हाचं पीठ दळून येतानाच बारीक येतं, त्यामुळे खरं तर चाळण्याची गरज नाही. पीठ चाळून घ्यायचं, त्याचा कोंडा टाकून द्यायचा आणि नंतर मल्टीव्हिटॅमिन घ्यायचं, याला काहीच अर्थ नाही. असो, आता वळूया आजच्या आपल्या दुसऱ्या धान्याकडे, ते म्हणजे ज्वारी. महाराष्ट्रातलं हे अतिशय लोकप्रिय धान्य आहे. तुमच्या घरात, तुमच्या जेवणात आठवड्यातून किती वेळा ज्वारीची भाकरी असते हे कमेंट्समध्ये लिहा बरं. मला तर वाटतं महाराष्ट्रातल्या सगळ्याच घरांमध्ये रोज किमान एकदा तरी ज्वारीची भाकरी बनवली जाते. या ज्वारीचे गुण काय आहेत ते आपण पाहूया. तर ही ज्वारी सुद्धा चवीनं मधुर आहे आणि म्हणूनच कोवळी ज्वारी असते, त्याचा हुरडा असतो, तो आपण हिवाळ्यामध्ये अगदी आवडीनं खातो, तो गोड असतो. गुणानं ज्वारी थंड आहे, पचण्यासाठी लघु म्हणजे हलकी आहे, वृक्ष म्हणजे शरीरातला ओलसरपणा, चिकटपणा कमी करणारी आहे. शरीरातल्या दोष आणि धातूंवर याचा होणारा परिणाम कसा असतो तर कफ आणि पित्त कमी करणारी, पण अति प्रमाणात खाल्ली तर वात वाढवणारी आहे. उष्णता वाढल्यामुळे पित्ताचे, रक्ताचे जे विकार होतात ते ज्वारीच्या थंड आणि लघु गुणामुळे कमी व्हायला मदत होते. म्हणून ज्यांना वारंवार पित्ताचा त्रास होतो, कफ विकार होतात, त्यांनी ज्वारीची भाकरी खायला हवी. पण ज्यांच्या शरीरातला वात वाढलेला असतो, खूप कोरडेपणा असतो, अशा व्यक्तींनी मात्र ज्वारी जपून खावी. खूप वयस्कर व्यक्ती ज्यांच्या शरीरातला वात खूप वाढलेला असतो किंवा ज्यांचं वजन मुळीच वाढत नाही, अशांसाठी ज्वारीपेक्षा गहू चांगला, कारण ज्वारी कोरडी आहे, त्यामुळे हिवाळा, पावसाळा अशा ऋतूंमध्ये ज्वारीची भाकरी खाताना त्यावर घरी बनवलेलं तूप आहे ते अवश्य लावावं. उन्हाळ्यामध्ये सुद्धा जेव्हा उष्णता वाढते, पित्त वाढतं, तेव्हा सगळ्यांसाठीच ज्वारीची भाकरी हा खूप चांगला पर्याय आहे. ज्यांना वात खूप वाढल्यामुळे शरीरात कोरडेपणा आलेला असतो आणि त्यामुळे कॉन्स्टिपेशन होतं, त्यांनी सुद्धा ज्वारीच्या भाकरीवर नेहमी तूप लावायलाच हवं. जिथे जे पिकतं तिथे ते पचतं हा नियम आहे. म्हणून महाराष्ट्रात पिकणारी ज्वारी आपला अनेक पिढ्यांपासूनचा पारंपरिक आहार असल्यामुळे आपल्या वातावरणाला, हवामानाला आणि आपल्या पचनशक्तीला मानवणारा प्रकार आहे. थालपीठ, ज्वारीची उकड किंवा धिरडं हे सुद्धा प्रकार पचायला हलके आहेत, खूप चांगले आहेत. सध्या सगळ्यांचं काम बैठे आहे, वजन वाढण्याची समस्या खूप वाढते, अशा वेळी ज्वारी हे धान्य उत्तम आहे. संध्याकाळच्या वेळी रोज फक्त भाकरीच खाण्याऐवजी तुम्ही कधी ज्वारीच्या पिठाचं थालपीठ, कधी धिरडं किंवा कधी ताक घालून केलेली ज्वारीची उकड असे प्रकार सुद्धा घेऊ शकता. ज्यांना कामाच्या ठिकाणी डबा न्यावा लागतो अशा व्यक्तींनी दुपारी डब्यामध्ये गव्हाचा फुलका न्यावा, त्याला तूप लावून, आणि संध्याकाळी ज्वारीच्या पिठाचे पचायला हलके असे पदार्थ खावे. अर्थातच तुम्हाला खूप शारीरिक श्रम असतील तर दुपारच्या डब्यामध्ये फुलक्याऐवजी तुम्ही गव्हाची पोळी, चपाती न्यायला हरकत नाही, त्यालाही तेलाऐवजी तूप लावलं तर अधिक चांगलं.
जेव्हा हिवाळ्यामध्ये खूप भूक लागते तेव्हा सुद्धा गव्हाच्या पिठाचे पदार्थ आहारात असले तर पुन्हा पुन्हा भूक लागत नाही किंवा क्रेविंग्स होत नाहीत, कारण गहू पचायला थोडा जड असल्यामुळे पोट भरले राहतं. आता आपलं पुढचं धान्य तिसरं, ते आहे बाजरी. हे एक तृणधान्य आहे आणि सध्या सगळीकडे मिलेट्सचा प्रचार वाढतोय. कारण काय तर सगळ्यांच्या शारीरिक हालचाली कमी असल्यामुळे वजन वाढणं, कोलेस्ट्रॉल वाढणं, शुगर वाढणं याचं प्रमाण अगदी धोकादायकरित्या वाढतंय. त्यामुळे सगळ्या आरोग्य संघटना, सगळे डॉक्टर्स अशा पचायला हलक्या धान्यांचा प्रचार प्रसार करतायत. बाजरी उष्ण आहे आणि वृक्ष म्हणजे कोरडेपणा वाढवणारी आहे. पचायला ज्वारीपेक्षा थोडी जड आहे, म्हणून हिवाळ्यासाठी बाजरी हा अतिशय उत्तम ऑप्शन आहे. आणि म्हणूनच राजस्थान, गुजरात सारख्या प्रदेशांमध्ये जिथे खूप टोकाचा उन्हाळा असतो आणि तितकीच टोकाची थंडी पडते, त्या प्रदेशात हिवाळ्यात आवर्जून बाजरीचे पदार्थ खाल्ले जातात. हिवाळ्यामध्ये बाजरीच्या भाकरीबरोबर बाजरीचे इतर रेसिपीज किंवा पदार्थ सुद्धा बनवले जातात. बाजरीचा भरडा तयार करून त्याचं मूग डाळीबरोबर त्याची खिचडी केली जाते. तूप घालून ही गरम खिचडी खूप छान लागते. हा खास राजस्थानी प्रकार आहे. महाराष्ट्रात सुद्धा बऱ्याच घरांमध्ये, विशेषतः ग्रामीण भागात वर्षभर अगदी सगळ्या ऋतूंमध्ये रोज बाजरी खाल्ली जाते. पण ज्यांची प्रकृती पित्ताची आहे, वारंवार पित्ताचे उष्णतेचे विकार होतात, त्यांनी मात्र बाजरी जपून खावी. ज्यांची कफ प्रकृती आहे, वजन वाढतं आणि खूप भूक लागते, अशा व्यक्तींसाठी बाजरी खूप चांगला पर्याय आहे. बऱ्याच पित्त प्रकृतीच्या किंवा नाजूक व्यक्तींना बाजरी खाल्ली की पित्त वाढतं आणि खूप अतिरेक झाला तर मूळव्याधीसारखे विकार सुद्धा होऊ शकतात. म्हणूनच तुमच्या प्रकृतीनुसार धान्य निवडायला हवं आणि तुमच्या जीवनशैलीचा, वयाचा, पचनाचा विचार सुद्धा करायला हवा. जर पचनशक्ती चांगली असेल तर गहू आणि बाजरी हे चांगले पर्याय आहेत. पचनशक्ती मंद असताना ज्वारी किंवा जुने गहू किंवा फुलका हे चांगले पर्याय आहेत. बऱ्याच जणांना ग्लुटेनची ॲलर्जी असते, त्यांच्यासाठी मिलेट्स किंवा शूद्रधान्य म्हणजे ज्वारी, बाजरी जास्त चांगली. शिवाय ज्वारी बाजरीमध्ये फॉस्फरस, मॅग्नेशियम, झिंक अशी खनिजं असल्यामुळे हाडांची घनता चांगली ठेवण्यासाठी या मिलेट्सचा खूप फायदा होतो. यातलीच मिलेट्समधली नाचणी सुद्धा खूप उपयोगी आहे, पण सगळ्यांच्या आहारात नाचणी रोज नसते, म्हणून आजच्या व्हिडिओत मी नाचणीचा समावेश केलेला नाही. तुम्हाला नाचणीच्या नाचणीविषयी सविस्तर माहिती बघायला आवडेल का, तसा व्हिडिओ बघायला आवडेल का, तर तसं कमेंट्समध्ये नक्की लिहा. तुमच्या सूचना असतील तर आपण या संदर्भात एक वेगळा व्हिडिओ नक्की बनवूया.
गहू हा संतर्पण करणारा म्हणजे पोषण करणारा, शरीर घटकांचं बल वाढवणारा आहे आणि ज्वारी, बाजरी सारखी धान्य अपतर्पण करणारी म्हणजे शरीरातले वाढलेले कफ, मेद यासारखे दोष कमी करणारी आहेत. म्हणून प्रत्येकानं आपली प्रकृती, वय, जीवनशैली, ऋतू यांचा विचार करून जाणीवपूर्वक वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळ्या धान्यांची निवड करावी. आशा आहे की आजच्या माहितीमुळे तुम्हाला अशी निवड करण्यासाठी मदत मिळेल. इतरांनाही या संदर्भात शास्त्रीय माहिती पोहोचवण्यासाठी किंवा अशी निवड करण्यासाठी मदत करा आणि हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील, काही कमेंट्स असतील तर त्यांची आम्ही वाटच पाहत असतो. आजची माहिती कशी वाटली या संदर्भात तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. चॅनल सबस्क्राईब केलाय ना? करायचं राहिलं असेल तर अवश्य करा. मला वाटतं हा व्हिडिओ पब्लिश होईपर्यंत आपले तीन लाख सबस्क्रायबर्स नक्की पूर्ण झाले असतील, तर त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु.